घ्या, गती घ्या. 50चे बैलगाडी मला गाड्या झुपायला घ्या. 50 वाले सुटला, सुटला. 23 सुटला या मैदानातला आणि 23 मध्ये 6 जणात लढा चालला, त्यातला एक बाद झाला. इकडा 4 जण पळता, दुसरा बाद झाला आणि इकडा चौघात लढा चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? सुंदर असे लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पलीकडे राजा आहे, अलीकडे भद्रा आहे. दोघात लढत, शेवटला बाजी मारली मुशरीफने.
अनुभव कामी आला. गडी क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी वाघजाई प्रसन्न संत बाळा प्रसन्न विजय साना युट्यूबर धनाचे विशाल धामणी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या मुशरीफचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला 440 करंट पाहिला. सुंदर अशी गाडी पळली मुशरीफना, गाडी सीमेला पात्र, राजा आणि करंटची गाडी. वळवा, 24 वळवायचा आहे.
बरे.